congress वर्किंग कमिटीच्या आजपासून 2 दिवस बेळगावामध्ये बैठका होणार आहेत. राहुल गांधी, मल्लिकार्जून खरगेंच्या उपस्थितीत या बैठका पार पडतील. महात्मा गांधींच्या अध्यक्षतेखाली काँग्रेसच्या बेळगावातील अधिवेशनाची शतकपूर्तीही होते. तर काँग्रेसच्या बेळगावातील अधिवेशनाच्या शतकपूर्तीनिमित्त बैठकीचं आयोजन करण्यात येत आहे. बेळगावातील बैठकीत ईव्हीएम विरोधात ठराव पास होण्याची शक्यता आहे. आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत, अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊ. शिवाजी, खरं तर शतकपूर्ती होते, महात्मा गांधींच्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली होती, जे अधिवेशन झालं होतं त्याला, आणि त्यानिमित्तानं बैठका होत आहेत. ईव्हीएम विरोधातला ठराव हा मान्य होऊ शकतो असं हे महत्वाची बाब.
अगदीच काँग्रेसचं जे अधिवेशन होत आहे हे अत्यंत महत्वाच्या टप्प्यावरती होत आहे आणि ऐतिहासिक पार्श्वभूमीच्या वरती हे अधिवेशन पार पडतंय.
हो
2022ला उदयपूर इथं एक अधिवेशन पार पडलं होतं, त्यामध्ये पक्षाला उभारणी आणण्यासाठी राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रेचा उपक्रम या ठिकाणी घेण्याचा घोषणा करण्यात आली. त्याचबरोबर काही नव्या लोकांना संधी देण्यात यावी असाही ठराव पास करण्यात आला होता. मात्र काँग्रेसने घराणेशाहीची री ओढताना पुन्हा एकदा पाहायला मिळालं होतं.
हम्म
त्यानंतर congress वर्किंग कमिटीची बैठक पार पडत आहे. या बैठकीमध्ये ईव्हीएमच्या विरोधात ठराव पास केला जाईल. देशातील स्वायत्त संस्थांवरती सरकारकडनं हस्तक्षेप होतोय असं सातत्याने विरोधक आरोप करतात, त्या संदर्भात भूमिका मांडली जाईल. युवकांना काँग्रेसचा ऐतिहासिक इतिहास आणि महत्व सांगणं महत्वाचं आहे, त्या दृष्टिकोनातून काही प्रयत्न केले जातील.
हम्म
आणि सध्याच्या क्रोनो कॅपिटलिझम म्हणून जे काही सरकारवरती आरोप होतो या संदर्भात देखील आजच्या अधिवेशनामध्ये ठराव होण्याची शक्यता आहे. आजचं जे अधिवेशन होतं या अधिवेशनाला एक महत्वाचा मुद्दा हा असणार आहे की congress वर्किंग कमिटीचे सर्व सदस्य, त्याचबरोबर आमंत्रित सदस्य असे एकंदरीत जर पाहिलं तर 200 सदस्य जे आहेत ते या अधिवेशनामध्ये सहभागी होऊ शकतात.
बर
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे 100 वर्षापूर्वी अधिवेशन पार पडलं होतं ते अधिवेशनाचे आयोजक होते गंगाधर देशपांडे. त्यांच्या प्रतिमेचं अनावरण आज साधारण 10 ते 11च्या दरम्यान राहुल गांधी यांच्या हस्ते केलं जाणार आहे. पूर्ण belgaon शहरामध्ये एक काँग्रेसमय वातावरण तयार करण्यात आलं आहे, कारण कर्नाटकमध्ये काँग्रेसची सत्ता आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी हे अधिवेशन होतं.
हो
ही दुसरी बाजू देखील समोर येताना पाहायला मिळते. आणि या सगळ्याच्या महत्वाचं म्हणजे पहिलं जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये साधारण 70,000 लोक एकत्रित आले होते आणि महात्मा गांधी हे त्या अधिवेशनाचे आपल्याला अध्यक्ष होताना पाहायला मिळाले होते. एकंदरीत मराठमोळ्या गंगाधरराव देशपांडे यांनी पहिलं अधिवेशन होतं, त्यामध्ये चरख्याने सूत कातण्याचं गांधी यांनी महात्मा गांधी यांनी सांगितलेलं होतं आणि त्यानंतर आज होत असलेलं हे अधिवेशन, त्यामुळं काँग्रेसला या अधिवेशनानंतर खऱ्या अर्थानं उभारी येईल का, congress पुनर्जीवित होईल का, त्या संदर्भात काही ठराव केले जात आहेत का, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
खरं आहे शिवाजी, त्यामुळे या अधिवेशनानंतर congress कात टाकून पुन्हा एकदा नव्या रूपात पाहायला मिळणार का आणि काँग्रेसला उभारी येणार का हे पाहावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर तपशिलासाठी.